बबन भाऊ, माऊली नाही आला का म्हणलं? आ, कुठे गेला आहे तो? आम्ही त्याला सांगितलं होतं ना आपल्याला तिकडे जायचं आहे म्हणून, अजून याचा पताच नाही, किती वेळ करते ना किती नाही तर. शिवलाल भाऊ, मी माऊलीच्या घरूनच आलो आहे आता. तर माऊली म्हणे मी जेवण करू आलो आहे म्हणे. तर शिवलाल भाऊ ना तू म्हणे त्या झाडाखाली थांब म्हणे, मी येतो म्हणे 5 मिनिटातच. तर मी येऊन गेलो. बबन भाऊ, माऊली कवा येईन जेवण करून न कवा आपल्या कामी पडन. इकडं मजूर म्हणलं वावरातून कापूस वेचून येऊ राहिला आहे न आपण अजून निघालोच नाही घरून. हा, कवा चालतं मग? काय काय शिवलाल भाऊ, थेच गु थेच काडी, थेच गु थेच काडी. गु बदलो नाही तर म्हणलं काडी बदलो. काय म्हणलं, आपल्यामध्ये गोष्टीमध्ये टाइमपास करण्यापेक्षा एक काम कर ना, फोन उचल, फोन लाव म्हणलं माऊलीले, तिला विचारून घे तू येऊ राहिला का आम्ही जाऊ म्हणा, असं विचारून घे तू. ठीक आहे बबन भाऊ, आता डायरेक्ट म्हणलं घरीच फोन लावतो ना त्या माऊलीले, विचारूनच घेतो ना तू येऊ राहिला का आम्ही जाऊ म्हणून. हा, बरोबर नाही का? हो म्हणलं, लाव म्हणलं शिवलाल भाऊ लवकर म्हणलं माऊलीले फोन लावून पाय, काय तर क्लिअर कर बरं लवकर. काय झालं शिवलाल भाऊ, रिंग चालली ना म्हणलं माऊलीले, फोन नाही उचलू राहिला का तो? बबन भाऊ, माऊलीच्या फोनवर म्हणलं रिंग तर चालली आहे, बेल चालली आहे चांगली, पण फोन नाही उचलू राहिला आणि तो कुठं गेला आणि कुठं नाही तो. त्या मायबी जास्त जेवला का या ना संडासमध्ये तर नाही गेला म्हणलं? हॅलो म्हणलं शिवलाल भाऊ, बोल म्हणलं बोल. अबे लेका माऊली, तुले माहित आहे ना आज आपल्याला कुठं जायचं आहे म्हणून, तरी तू याचा पता नाही म्हणलं इथं. हा, इथं झाडाखाली वाट पाहू राहिला तुझीवाली अर्ध्या घंट्यापासून, तरी याचा पताच नाही का बे? ये ना लवकर, कुठं आहे? अगा शिवलाल भाऊ, तुझ्या समोरच तर दिसून नाही राहिलो का मी? हा, हे का आलो म्हणलं झाडापाशीच आहे, पाय ना म्हणलं इकडं समोर पाय. अबे लेका माऊली, तुले तर माहित होतं आपल्याला आज कुठं जायचं आहे म्हणून, तरी तू एवढा उशीर केला लेका. हा, बबन भाऊ मी इथं या झाडाखाली वाट पाहू राहिलो अर्ध्या घंट्यापासून, तरी तू याचा पताच नाही. तुला माहित आहे ना लवकर जायचं आहे म्हणून आपल्याला? शिवलाल भाऊ, मी मगानीच येत होतो म्हणलं बबन भाऊच्या मागच. हा, बबन भाऊले तरी सांगितलं मी ना माझ्या घरी मी जेवण करतो म्हणलं ना, 5 मिनिटं म्हणलं तुझ्याच मागे येतो. हा, तर काय झालं म्हणलं माहिती आहे का, जेवण केलं तर जोरशी म्हणलं संडास लागली. काय म्हणलं आता दोन तीन वेळा म्हणलं संडासमध्ये जायला लागलं मला, आता जास्त खाणं झालं सलाद. पाय का बबन भाऊ, तरी तुला सांगितलं होतं ना मी ना मगानी का माऊलीनं जेवण केलं असं ना संडास लागली असन, तर संडासले गेला असं म्हणून. हा, म्हणून एवढा गेले भाऊ, एवढा उशीर झाला. हा, झाला का ना तसं खरंच झालं का नाही? ठीक आहे शिवलाल भाऊ, बबन भाऊ, चला लवकर आता 5:30 वाजले म्हणलं इकडं घरीच. हा, तिकडून म्हणलं कापूस वेचणारा मजूर येऊ असन घरी, आपण मजूर इकडे येऊ देऊ ना, आपण तिकडे जाऊ म्हणलं. हा, चला लवकर, टाइम नका करू आता.
शिवलाल भाऊ, बबन भाऊ, माऊली, कुठं जायची प्लॅनिंग आहे का म्हणलं तुमची? मी आलो म्हणून थकून गेले बा तुम्ही, थांबून गेले. हा? कुठं चालले होते का?
अबे लेका झबऱ्या, तू का आमचा का मालक होय का बे? हा ना, आम्ही काय तू यायला नोकर होय का? हा, केव्हाही आला, कुठं चालले कुठं चालले का तुला सगळ्या गोष्टी का सांगतच बसाव का बे?
शिवलाल भाऊ, एवढ्या लहानशा गोष्टी तुला एवढा मोठा राग येते का का? हा? तुला सहज विचारलं बा गावातल्या नात्यानं, आता गावातला माणूस होय तर चला म्हणलं विचारून घ्या, तर आता असंच विचारलं बा तुम्हाला.
अबे लेका झबऱ्या, तुला करायचं काय बे एवढ्या गोष्टीशी? हा, आमचं काय करायचं आहे तुले? आम्ही कुठे जाऊ म्हणलं, आम्ही दारू प्यायला जाऊ का तिकडे म्हणलं घुमायला जाऊ, तुला काय घेणं देणं या गोष्टीशी? चल ना का बबन भाऊ, काय म्हणलं या झबऱ्यासोबत टाइमपास करत बसतो. त्या झबऱ्याला म्हणलं लेकाले पोरगी पाय, लग्न कर, ते नाही उरायले का ना. हा न फालतूच्या गोष्टी म्हणजे टांग टाकणं सांगून देते. मग हाय बी पोरगी पाय ना बी तू लग्नासाठी पोरगी पाय ना म्हणलं, लग्न न करत का म्हणलं हे वर्षी, का हे वर्षी असंच राहशील?
शिवलाल भाऊ, मी लग्न करो का नाही करो म्हणलं, मला पोरगी भेटो का नाही भेटो लग्नासाठी, हा तुला काय करायचं आहे म्हणलं लग्नाशी मायावाल्या? हा हा जसं तू तुझ्या कामामध्ये मला टांग नाही टाकू दे तर माझ्या कामात बी टांग नको टाकू म्हणलं तू. ठीक आहे, जा म्हणलं तुम्हाला कुठे जायचं आहे तर.
चल का बघून भाऊ, चल म्हणलं, ह्या पोट्यासोबत का लागतं म्हणलं, चल चल. अबे करून टाकले का टकल्या लग्न, नाही तर भेटणार नाही म्हणलं पोरगी.
अहो, चाल ना हो शांताबाई, वेळ नाही झाला का म्हणलं? मजुराला सुट्टी नाही देत का? इथं संध्याकाळी उर आले आहे तरी म्हणलं कापूस योजना चालूच आहे तुझ्या वावरात. चला ना लवकर घरी. अहो कांताबाई, आता आम्ही बी येऊ राहिलो होतो, आमचाही टाइम झाला आता. आता रात्रभर इथं अंधारात म्हणलं का कापूस येतच बसन का मजुराला घेऊन? आता येतो म्हणलं, आम्ही बी येतो म्हणलं. जा म्हणलं तू, येतो म्हणलं तुझ्याच मागं. अरे देवलाल, एवढं मोठं कापसाचं ते पोतं घेतला म्हणलं डोक्यावर, न मग संध्याकाळी म्हणतो डोकं दुखते डोकं दुखते, हा? मग बम लावायला लावतो म्हणलं डोक्याले. एवढं मोठं घ्यायचं सांगते कोण तुले? हा थोडं थोडं घेत जा ना म्हणलं. अहो सासूबाई, मी ना तेले तसंच म्हटलं होतं का एवढं मोठं कापसाचं पोतं नका घेऊ म्हणलं डोक्यावर, त्याचे दोन गट्टे करा म्हणलं. तर मायावाला कुठं ऐकते काय? हा जगणे बाबा, तुम्हाला तर माहित आहे, तर घेतलं म्हणलं डोक्यावर एवढं मोठं पोतं.
अहो चाल ना हो, चाल ना, इथं काय टाइमपास करत बसतो? इकडं भारी येऊ राहिलं म्हणलं डोक्यावर ते कापसाचं पोतं न तू इथं म्हणलं कटत बसू राहिली त्या बायासोबत. चाल ना लवकर, तू या डोक्यावर म्हणलं हलकच गट्टा आहे, माझ्या डोक्यावर हे पोतं आहे म्हणलं एवढं मोठं भारी, चाल लवकर.
अहो कांताबाई, देवलाल भाऊच्या डोक्यावर म्हणलं एवढं मोठं ते कापसाचं पोतं आहे म्हणलं, खूप भारी आला असन, जा लवकर लवकर.
अरे बापा देवलाल भाऊ, हे काय होय का एवढं मोठं कापसाचं पोतं म्हणलं डोक्यावर घेतलाय? माबीन दोन गट्टे नाही करायला पाहिजे होते या का एवढ्या मोठ्या पोत्याचे? काय म्हणलं चालला म्हणलं एवढं मोठं भारी पोतं घेऊन घरी? अगा शांताराम भाऊ, काय म्हणलं 10 वेळा ते वावरात म्हणलं कापसाची गट्टी नाही आली येत बसन, भरलं म्हणलं ते कापसाचं पोतं चांगलं ठासू ठासू चांगलं दाबू दाबू घेतलं म्हणलं डोक्यानं, चाललं घरी घेऊन. आपल्याला जमत नाही म्हणलं ते 10 वेळा ते कापसाची गट्टी नेणं वावरातून घरी नेणं. देवलाल भाऊ, काय का तू तू माणसाची जातोय म्हणून एवढं मोठं ते कापसाचं पोतं निवडायला डोक्यावर, ठीक आहे, पण ते कांताबाईच्या डोक्यावर म्हणलं एवढं कापसाचं गट्ट द्यायचं सांगितलं कोण होतं तुले? उद्या म्हणलं आपल्या वावरात म्हणलं गाडी येऊ राहिली आहे ते कापसाचे गट्टे न्यायसाठी, तर त्याच्यामध्ये टाकून दिले असते तू यावाले बी ते कापसाचे गट्टे. हा कोणा सांगितलं डोक्यावर न्यायचे?
शांताराम भाऊ, मी येईल तसंच म्हटलं का आपल्या वावराकडे कोणाची बंडी वंडी किंवा गाडी जर येईल म्हणलं कापसाची गट्टी न्यासाठी, त्याच्यात म्हणलं आपली बी ते कापसाची गाठोडी चालली जाते. तर ऐकते कुठं मायवाला, ऐकतच नाही ना, तर घेतलं म्हणलं डोक्यानं, चालले आता घरी घेऊन.
शांताराम भाऊ, काय का तू हिचं ऐकतं? आता हे कापसाचं एक पोतं होतं आणि एक गट्टा होता म्हणलं हे गाठोडं, तर काय म्हणलं हे कापसाचं पोतं आणि ते गाठोडं ठेवून परवडून का वावरामध्ये? आणि तुला तर माहित आहे कापसाची चोरी उरायली आहे म्हणून सध्या, म्हणून म्हणलं चल म्हणलं घरी घेऊन इले. हो म्हणलं देवलाल भाऊ, आता कास्तकाराचा कापूस म्हणलं वावरातच राहते 2-4 दिवस, म्हणजे काहून का एका एकट्टा जमा करते ना, बंडीत नेते कोणी गाडीत नेते, तर 2-3 दिवसाचा कापूस वावरातच ठेवते. तर साले म्हणलं इथं कापसाची चोरी करू राहिले लोक. शांताराम भाऊ, म्हणून तर मी कापसाची गाठोडे म्हणलं माझ्या वावरात ठेवत नाही मी. आता एक पोतं म्हणलं एक कापसाचं होतं, मी घेतलं आणि हिच्या डोक्यावर म्हणलं एक गाठोडं दिलं, काय म्हणलं 4-5 हजार चुना लागून जाईल म्हणून घेतलं म्हणलं डोक्यानं, चाललं आता घरी घेऊन. तर देवलाल भाऊ म्हणलं 2-3 दिवसापासून माझ्या वावरात म्हणलं कापूस योजना चालू आहे, तर कमीत कमी 20-25 गाठोडे उराले कापसाचे. आता ते आज काही नेणं होत नाही, आता उद्या नेतो म्हणलं, तर आज काही कोणानं टप्पी मारले ना पाहिजे, कोणानं चोरून नाही नेल्या पाहिजे मायावाले ते गाठोडे कापसाचे. शांताराम भाऊ, तसं म्हणलं आपल्या वावराकडे म्हणलं कापसाची चोरी झाली नाही अजून, पण सांगता नाही येत ना, हा कवाही काही होऊ शकते.
अहो चला ना बापा, तुम्हाला भारी लागू राहिलं होतं मग हा त्या तिथं थांबली होती मी शांताबाई पाशी, तर तुम्ही म्हणे ते एवढं मोठं कापसाचं पोतं म्हणलं भारी लागू राहिलं म्हणे. हा. आता चला ना म्हणलं, आता काय गोष्टी करू राहिले शांताराम भाऊ सोबत, चला लवकर आता.
हो ठीक आहे, चालतो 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 का मग शांताराम भाऊ? हा? ये म्हणलं तू मग मागून. हो ठीक आहे देवलाल भाऊ, जा म्हणलं तू.
अगा चाल ना का शांताराम भाऊ, वावरात राहायची इच्छा आहे का म्हणलं आज बी? इकडं मजूर आली सुट्टी नाही दिली, तो मजूर म्हणलं कापूस वेचू राहिला आहे. इकडं अंधार पडन आता थोड्या वेळात, तू इथंच बसलाय बा म्हणलं, चाल ना लवकर घरी.
हो म्हणलं सरपंच साहेब, येतो म्हणलं तुमच्याच मागं. आता मजुराकडे जातो, तर मजुराचे म्हणलं गट्टे किती झाले कापसाचे ते मोजमाज करतो, बुकावर लिहितो न मग येतो म्हणलं घरी तुमच्याच मागं.
शांताराम भाऊ, कापसाचे गाठोडे म्हणलं खूप जमा झाले आहे, 20-25 असं म्हणलं ते. एवढ्याले गाठोडे म्हणलं जमा नको करत जाऊ. असाले चोर चोट्टे आहे म्हणलं इथं, कापसाचे गाठोडे कवा उडून देईन कवा नाही काय सांगता नाही येत, म्हणून म्हणतो घरी घेऊन जात जा वरच्यावर.
कंदीलाप्पा, सरपंच साहेब, तुम्हाला तर माहीत आहे, आजकालचा मजूर म्हणलं कापूस वेचायला आणतो आपण वावरामध्ये, पण गाठोडे म्हणलं कापसाचे न्यायलेच नाही पाहत म्हणलं डोक्यावर, मायवाला डोकंच दुखते म्हणते. म्हणून म्हणलं एका दमानं ते जमा करतो गाठोडे, मग घेऊन जातो म्हणलं ते घरी टेम्पोत किंवा ते ट्रॅक्टरमध्ये.
हो शांताराम भाऊ, आता ते तर आहेच म्हणलं, आजकालचा मजूर ते डोक्यावर न्यायलेच नाही पाहत म्हणलं गाठोडे. आता पहिलच्या जमान्यातला मजूर म्हणलं कडाल म्हणलं ते मोठे मोठे गाठोडे घरी घेऊन जाय. हा, आजकालच्या मजुराला जीवावर येते, डोकं दुखलं म्हणते थोडंसं दूर नेलं तर.
आता सरपंच साहेब, आता कसं आहे, कापूस वेचायला पहिलाच मजूर भेटत नाही. आता मजुराची तर ऐकाच लागेल ना, तर त्याला सांगा लागते बा, ठीक आहे बा, तुम्ही गाठोडे म्हणलं डोक्यावर नका नेजा, आम्ही म्हणलं ते टेम्पोमध्ये किंवा ट्रॅक्टरमध्ये घेऊन जाईन लागेल तर घरी, तेव्हाच मजूर येते.
ठीक आहे बा शांताराम भाऊ, चालतो म्हणलं आम्ही आता घरी. आता कंदील आपण जास्त काही चालणं होत नाही, तर त्याच्या हिशोबानं चाला लागेल ना मली बी, तर म्हणून म्हणलं चालतो म्हणलं, या म्हणलं तुम्ही मग मजूर फजूर तू गी हा सोबत घरी.
ठीक आहे सरपंच साहेब, येतो म्हणलं मजुरासोबतच मी. हा, आता ते जातो म्हणलं मजुराकडे, कापसाची गाठोडी म्हणलं मांडून घेतो, व्यवस्थित करून घेतो, एकावर एक ठेवून देतो आणि मग येतो म्हणलं सोबतच मजुरासोबत.
हो ठीक आहे शांताराम भाऊ, चल का कंदील आप्पा, चल लवकर.
अरे बाबा तुळशीराम भाऊ, कुठं चालला का? हा, मायमीन लोक म्हणलं सगळे मजूर फजूर लोक घरी चालले आहे आणि तू वावराकडे चाललाय, काहून का झालं म्हणलं?
का काही नाही का शांताराम भाऊ, मी ते मार्केटमध्ये गेलो होतो आणि ते औषध आणण्यासाठी, ते फवारणी करायसाठी तुरीवर, तर मारुतीला सांगितलं होतं का बुवा तू ढोराचा चारा पाणी करतो म्हणलं वावरात, तर पोट्ट काही वावरात गेलंच नाही. आता झक मारू म्हणलं, या आता मार्केटमधून या लागलं आणि मला वावरात जावं लागते आता ते ढोराचा पाणी चारा पाणी करायला. हा, चाललो म्हणलं आता वावरात.
अगा तुळशीराम भाऊ, हे पोट्टे कनी आजकालचे माजून गेले याच्या माय बी ना. मामी तेले जर थोडंसं म्हणलं ढोराचं चारा पाणी करून येतो बा, हे पोट्टे कायले जातील का इकडंच म्हणलं टपर टपर करले टाइमपास करत राहते. मामी एक काम करणार का तुळशीराम भाऊ, उरकून टाकणं का मारुतीचं लग्न उरकून टाकणं म्हणलं यावर्षी. पाय म्हणलं एखादी चांगली पोरगी असेल तर मारुतीसाठी, मग नाही तर पाहतो म्हणलं मीच.
आता शांताराम भाऊ, विचार तर चालू आहे म्हणलं यावर्षी म्हणलं मारुतीचं लग्न करूनच टाका धुमधडाक्यात. पण कसं आहे म्हणलं, पोरीवाली म्हणते ना, पोरापाशी काय आहे, पोरगं का करते, लय विचारपूस करते ना, हा, म्हणून थोडंसं विचार करणं चालू आहे. आता पाहा लागा म्हणलं यावर्षी, आता कार्तिक तर झालीच आहे, तर निघतो म्हणलं आता पोरा त्या मारुतीसाठी पोरगी पाहाले.
ठीक आहे तुळशीराम भाऊ, माया बी लक्षात जर आली म्हणलं एखादी चांगली पोरगी तर सांगतो म्हणलं तुले.
हो, पाहिजे म्हणलं शांताराम भाऊ, लक्षात ठेवून पाहिजे म्हणलं, एखादी पोरगी कुठची जर चांगली असेल तर करून टाकू म्हणलं यावर्षी मारुतीचं लग्न.
अहो काय करू राहिले म्हणलं तुम्ही तिथं बसून? हा, हे मजुराला सुट्टी की नाही द्यायची आहे का म्हणलं? हे कापसाचे गाठोडे बुकावर लिहा ना म्हणलं, किती झाले ना किती नाही तर. नाही एकावर एक ठेवा म्हणलं कापसाचे गाठोडे, या ना इकडं. का तिकडे म्हणलं बोलत बसता कोणासोबत? हा, घरी नाही जायचं का मजुराले?
हो म्हणलं शांती, येऊ राहिलो, येऊ राहिलो, थांब थांब थांब, बुक आणतो म्हणलं आता, आता लिहून घेतो म्हणलं गाठोडी. हा, येऊ राहिलो, थांब. चाल का तुळशीराम भाऊ, चल म्हणलं तिकडे मजुराकडे चल, चल लवकर, आणि तिकडून चालली जायचं मग वावरात.
अहो बाबा, काय करू राहिले होते तुम्ही तिकडं? इथं मजुराचा टाइम होऊन गेला घरी जायचा. ते कापसाचे गाठोडे मोजा ना म्हणलं, किती झाले आणि किती नाही तर बुकावर मांडा ना लवकर. हा, आम्ही नाही जाऊ का म्हणलं, मजुराचा वेळ झाला ना, आम्ही चाललो म्हणलं घरी.
हो म्हणलं शांती, मोजतो म्हणलं कापसाचे गाठोडे ना, मोजून घेतो ना म्हणलं, घरी जाऊन म्हणलं लिहून घेतो म्हणलं बुकामध्ये. ना म्हणलं उद्या ट्रॅक्टर मॅक्टर ते टेम्पो वेम्पो सांगा लागन, हे पुरीची पुरी जे कापसाची गाठोडे आहे ते घेऊन जा लागन म्हणलं ट्रॅक्टरमध्ये किंवा त्या टेम्पोमध्ये.
अहो बाबा, मारुतीचे बाबा, कुठं चालले हो तुम्ही? हा, आम्ही घरी चाललो आहे ना, तुम्ही म्हणलं इकडं कुठं आले म्हणलं आता? तुम्ही तर मार्केटला गेले होते ना ते औषध आणण्यासाठी फवारणीची, मग आता वावरात काय आले म्हणलं तुम्ही? आता संध्याकाळी होऊ राहिले ना, वावरात आले तुम्ही आता.
निलिमा, मला काय जा लागले आता वावरात. हा, त्या ढोराचा चारा पाणी करायचं आहे म्हणलं. हा, मारुतीला सांगितलं होतं मगानी की मी मार्केटमध्ये चाललोय म्हणलं, तू ढोराचा चारा पाणी करायला चालली जातो म्हणलं वावरात. ते पोट्ट काही गेलं नाही म्हणलं वावरात. हा, ना इथं म्हणलं चारा पाणी करायचाच आहे ढोराचा, ते उपाशीच आहे ढोरं. आता मला जा लागलं ना तिथं झेक मारून.
अहो मारुतीचे बाबा, मी शांताबाईच्या वावरात कापूस वेचाले यायच्या पहिलं मारुतीला सांगून आली होती का तुझे बाबा मार्केटमध्ये गेले आहे, तर तू ढोराचा चारा पाणी करायला चालली जातो वावरात. तर ते पोट्ट गेलेच नाही म्हणता तुम्ही. आता तुम्हाला जा लागा लागू राहिलाय वावरात.
तर काय करतो म्हणलं, जाता लागेल ना, ते बिचारे ढोरं म्हणलं मुके जनावर आहे, तर त्याला चारा पाणी तर करावंच लागेल ना. आपण जेवल्यानं होईन का म्हणलं? हा, ते ढोराचा चारा पाणी कोण करून मग? हा, आपण नाही करू तर. हा, तेच म्हणलं ते वर्षभर म्हणलं आपल्याला पिकी देते, आपण त्याचा ढोराचा चारा पाणी करू नाही काय?
हा, ठीक आहे म्हणलं, जा म्हणलं तुम्ही लवकर ना, अंधाराच्या पहिले येऊन जा म्हणलं घरी. हा, जा लवकर. चला हो, ते कापसाचे गाठोडे किती झाले, का झाले, तर घरी जाऊन लिहून टाका म्हणलं बुकामध्ये. मोजा ना लवकर, चला ना लवकर, अंधार पडू राहिला आणि इथं आता इथं ठेवता म्हणलं मजूर राहिले.
हो, मस्त म्हणलं शांती, बस बस, 2 मिनिटात मोजून टाकतो. शांती, आपला 3 दिवसापासून कापूस वेचणं चालू आहे म्हणलं, तर आपले 2 दिवसाचे गाठोडे होते म्हणलं 14. ना आजचे किती आहे म्हणलं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आजचे आठ म्हणजे किती झाले? 14 आणि 8, 22 झाले म्हणलं, 22. हा, 22 गाठोडे झाले. तर आता उद्या म्हणलं हे पुरेचे पुरे 22 गाठोडे ट्रॅक्टरमध्ये किंवा टेम्पोमध्ये घेऊन जाईल.
22 झाले का म्हणलं पुरे टोटल गाठोडे? तर 3 दिवसापासून म्हणलं 22 निघाले आपले गाठोडे. तर आता उद्याचे दिवस म्हणलं वेचून टाकू का कापूस, का राहू दे म्हणलं उद्याचे दिवस?
अहो शांती, आता जाऊ दे म्हणलं उद्याचे दिवस. एक काम करू ना, अजून म्हणलं 4-5 दिवसात म्हणलं चांगला फुटू देऊ कापूस ना, मग वेचून टाकू म्हणलं अजून एखादा माना. ठीक आहे ना? तेव्हा म्हणलं निलिमाबाई, मैनाबाई, वनिताबाईले दुसऱ्याच्या जाऊ दे ना कापूस वेचाले, काय म्हणलं त्रास घेतो.
हा, ठीक आहे म्हणलं. चला मग आता घरी. हा, टाइम बी उरायला. चला, चला लवकर.
ठीक आहे, चला लवकर त्या विहिरीकडे. तुमचे ते डब्बे वब्बे काय आहे तर सगळं म्हणलं सामान सुमान घेऊन घ्या आणि चला म्हणलं घरी लवकर. हा, चला चला लवकर. अहो मैनाबाई, निलिमाबाई, पाणी वाणी पेता का म्हणलं? हा, घरी जायच्या पहिले पाणी वाणी पिऊन घ्या म्हणलं, तोंड सोकलं असेल तर. हा, पेता का पाणी?
आता शांताराम भाऊ काय म्हणलं, आता घरी जायचा वेळच झाला, आता घरीच चाललो आहे. आता काय पाणी वाणी पेत बसतो, आता घरी जाऊनच पाणी पिन ना.
ठीक आहे म्हणलं, नाही पेत ना कोणीच, तर आपापले म्हणलं ते भाकरीचे डब्बे वब्बे काय तर पालो पुलो म्हणलं, तुमचं जेवढं काही सामान आणलं होतं घरून तेवढं म्हणलं घेऊन घ्या, नाही तर कोणी म्हणलं कोणतं नाही कोणतं सामान ठेवून द्या वावरात. ठीक आहे, घ्या म्हणलं ते झाडाखाली ते सगळं सामान ठेवलं आहे तुमचे ते डब्बे वब्बे, आपापलं सामान घ्या आणि चला घरी.
सर्व निलिमाबाई, वनिताबाई, मैनाबाई, आपापले जे म्हणलं भाकरीचे डब्बे आहे, काय आहे, तर आपले जे पालो पुलो आहे म्हणलं सगळे ते म्हणलं झाडाखाली ठेवले आपण ना, घेऊन घेऊन चालले जाऊ घरी. हा, चला चला लवकर.
अबे लेका शिवलाल, बबन, माऊली, कुठं चालले बे तुम्ही? इकडं सगळा म्हणलं वावरातला मजूर घराकडे चाललाय ना तुम्ही म्हणलं लेका वावराकडे चालले. हा, असं तर उलट झालं हे. असं काहून कुठं चालले म्हणलं तुम्ही?
का काही नाही का शांताराम भाऊ, ते स्प्रिंकल बदलून देतो म्हणलं, ते गावामध्ये टाकून देतो. आज संध्याकाळची लाईन आहे ना, 10 वाजता लाईन येणार आहे. तर काय म्हणलं, एकट्याला ते बदलायला टाइम होते, म्हणून म्हणलं बबन भाऊले आणि माऊली घेऊन चाललो म्हणलं तिकडं स्प्रिंकल बदलाले.
अहो चैत्याचे बाबा, काय म्हणलं तुम्ही आता संध्याकाळची पारगी म्हणलं शिवलाल भाऊ सोबत चालले आहे ते स्प्रिंकल बदलाले. हा, इचू काट्यामध्ये दिसते का म्हणलं ते? हा, चला म्हणलं घरी चला वापस.
अहो तू जाणं हो, जाणं लवकर घरी जा, स्वयंपाक पाणी कर. मी येतो म्हणलं स्प्रिंकल बदलून शिवलाल भाऊच्या वावरातून. हा, जा लवकर.
अहो चला ना हो, चला ना. काय म्हणलं त्याच्यासोबत लागत बसता तुम्ही? हा, ते शिवलाल भाऊ चालले म्हणलं ते स्प्रिंकल बदलाले आणि आपल्याला इथंच टाइम होऊ राहिला, अंधार पडू राहिला, चला ना लवकर.
अबे लेका शिवलाल, आम्ही चाललोय आता घरी न तू म्हणलं माया वावरातून घेऊ नको म्हणलं, पाय पाय करतो नको. त्या गव्हात म्हणलं पाणी ओललं आहे मी ना. हा, तुला ते पांदर म्हणलं त्या साईडनं दिली आहे तिकडून, त्या पांदरनंच जाजो, नाही तर मग या माया वावरातून घुसशील का?
शांताराम भाऊ, नाही घुसत रे बाबा तू या वावरातून, पांदरनं चाललो ना मी माझ्या वावरात. हा, टेन्शन घेऊ नको हा.
तेच म्हणून राहिलो आहे मी, मग माझ्यासारखा वाईट माणूस नाही म्हणलं शांताराम. ठीक आहे ना? चला हो शांती, चला म्हणलं, चला लवकर. बरं झालं म्हणलं शिवलाल भाऊ आपल्याला ओळखलं नाही का आपण शांताराम भाऊच्या वावरात म्हणलं कापूस चोरी करायला चाललो आहे म्हणून. जर ओळखले असतं ना तर आपली काही खैर नाही होती. मग आता कसं करता? आता शांताराम भाऊ म्हणलं आताच गेलाय, आता काय करता? आता उचलाचे का म्हणलं गाठोडे?
बबन भाऊ, आता तर आपल्या सामनेच गेला म्हणलं शांताराम भाऊ, सगळा मजूर बी घरी गेलाय ना. आपल्या वावराकडे जेवढा काही मजूर आला होता आता कोणीच नाही म्हणलं इलाक्यामध्ये या आल्या. तर आता काय म्हणलं सानसून जागा आहे, आपल्याला काही टेन्शन नाही आता. आता आरामशीर आपण ते कापसाची गाठोडी नेऊ शकतो.
ठीक आहे म्हणलं, चाल लवकर. हा, इथं काही टाइमपास करून काही फायदा नाही. पण आपल्या वाड्याकडे म्हणलं कोण आहे कोण नाही तर अजून म्हणलं बरोबर चेक करून घेजो. नाही तर म्हणलं इकडल्या तिकडे कोणत्याच जर एखादी कोणी जर राहिलं ना, ना आपण जर कापूस चोरी करताना दिसून गेलो तर मग आपत आहे म्हणलं. म्हणून म्हणतो बरोबर पाहून घेऊ आपण.
हा, ठीक आहे ठीक आहे, चला लवकर.
हो का शिवलाल भाऊ, शांताराम भाऊचे कापसाची गाठोडी आहे कुठं तुला माहित आहे का? आपल्याला काही माहित नाही रे बा.
बबन भाऊ, तू कायले टेन्शन घेऊ राहिलाय? मला माहित आहे शांताराम भाऊ कापसाची गाठोडी कुठे ठेवते तर. हा? आता आज म्हणलं कापूस वेचणं कुठं चालू असेल शांताराम भाऊचं, त्या पट्टीमध्ये, त्या तिकडं त्या धुऱ्याकडून, तर तिथंच म्हणलं कापसाची गाठोडी ठेवली असन, तर चल म्हणलं तिकडंच.
अरे चला ना रे बा, लवकर चला ना म्हणलं. शिवलाल भाऊ काय म्हणलं इथं टाइमपास करत बसतं का? घ्या म्हणलं एक एक गाठोडं डोक्यावर ना, चला लवकर न रपा बाबा म्हणलं इथून. एखादी कोणी जर पाहून घेईन आपल्याला तर मग होईन म्हणलं चांगली आपत. चला लवकर.
बरोबर आहे म्हणलं माऊली तू वालं, साला कोणी जर पाहून घेतलं आपल्याला तर आपत येईन म्हणलं. चल का बबन भाऊ, चल लवकर. अबे शिवलाल, माऊली, बबन, कुठं चालले बे तुम्ही? हा लेका हो, आता इथं अंधार पडू राहिला आहे, तुम्ही कुठं फिरू राहिले म्हणलं इकडं? ह्या शांताराम भाऊच्या वावरात का करू राहिले तुम्ही? काय करू राहिले म्हणलं? तुळशीराम भाऊ, माया वावरातले म्हणलं ते स्प्रिंकलचे पाईप बदलासाठी आलो आहे म्हणलं मी. एकट्यानं टाइम लागले असता म्हणून म्हणलं यायले दोघाले आणून घेतलं, बबन भाऊले आणि माऊलीले. संध्याकाळची लाईन आहे ना, संध्याकाळी लाईन येणार आहे 10 वाजता, तर बदलून टाकतो म्हणलं स्प्रिंकलचे पाईप. अबे लेका शिवलाल, स्प्रिंकलचे पाईप बदलाले आले म्हणता तुम्ही, तर तुम्ही वावर कुठं आहे म्हणलं शिवलाल? मागं आहे ना शांताराम भाऊच्या वावराच्या मागं. मग शांताराम भाऊच्या वावरात का करू राहिले तुम्ही? का करू राहिले मला सांगा एवढं.
हो बेले का शिवलाल, खरोखर सांगा बरं तुम्ही कायले आले म्हणलं शांताराम भाऊच्या वावरात? काही चोरी वोरी करायला तर नाही आले बाई म्हणलं कापसाची? हा, काही आहे का म्हणलं तुमचा डाव आहे का म्हणलं कायचा? अहो आबा, आम्ही काय म्हणलं शांताराम भाऊच्या वावरातल्या त्या कापसाची चोरी करू बा? आम्हाला काय घेणं देणं आहे? आता म्हणलं इकडं म्हणलं शांताराम भाऊची पराठी कशी काय काय तर बा, हा, किती कापूस वेचलाय तर ते फक्त फिरासाठी आलो आम्ही इकडं. ठीक आहे शिवलाल, पाहिली ना म्हणलं पराठी किती कापूस आहे तर शांताराम भाऊचा येताचा झालं ना म्हणलं पाहून. चला म्हणलं आता लवकर. तू यावर जे स्प्रिंकलचे पाईप बदलायचे आहे म्हणलं ते बदलून टाका. चला लवकर, चला लवकर. ठीक आहे तुळशीराम भाऊ, चाललो बा म्हणलं आता स्प्रिंकलचे पाईप बदलून टाकतो न जातो म्हणलं मी बी घरी. हा, हो ठीक आहे, ठीक आहे. चल का बबन भाऊ, माऊली, चला बरं, ते स्प्रिंकलचे पाईप बदलासाठी आलो आहे ना आपण. हा, चला लवकर बदलून देऊ न चालले जाऊ म्हणलं घरी. चला चला लवकर.
शिवलाल भाऊ, शिवलाल भाऊ, हे का होय का? शांताराम भाऊच्या वावरात म्हणलं एवढे कापसाचे गाठोडे आम्ही इथंच ठेवते का म्हणलं शांताराम भाऊ एवढे मोठे कापसाचे गाठोडे नेत नाही का घरी?
बबन भाऊ, आता या कापसाच्या गाठोड्याचा काही विचार करू नको म्हटलं तू, विचार करत बसूच नको आता. या कापसाचा गाठोडा उचला म्हणलं एक एक, न चला म्हणलं लवकर घेऊन. हा, तिकडे म्हणलं रपातपा बी करायचं आपल्याला कापसाची गाठोडे हे तीन, ठीक आहे ना? उचला लवकर एक एक.
पण मी काय म्हणतो शिवलाल भाऊ, इथं म्हणलं कापसाचे गाठोडे शांताराम भाऊनं मोजून ठेवले असं ना का? हा, आम्ही जर मोजून ठेवले नाही, याच्यातले जर कमी भरले उद्या तर मग संशय आपल्यावरच जाईन ना?
बबन भाऊ, आता या कापसाचे गाठोडे म्हणले तीन गाठोडे जर आपण चोरी केले तर शांताराम भाऊले थोडी माहित आहे का आपण चोरी केली आहे म्हणून त्याचे गाठोडे कापसाचे? हा, असं कोण सांगणार आहे त्याले?
तरी पण शिवलाल भाऊ, कदाचित जर शांताराम भाऊले न कळता जर माहीत होऊनच गेलं का आपण बा ते तिघ जण होय गाठोडे चोरणारे, तर मग कितीची होय?
का बबन भाऊ, माऊली, काय तुम्ही बैताडासारखी गोष्टी करू राहिले आहे? आता शांताराम भाऊच्या घरी का CCTV कॅमेरे लावले वावरातले, तर आपण दिसणार आहे चोरी करताना गाठोडे? हा, काय कशी गोष्ट करताय बी तुम्ही?
ठीक आहे भाऊ, आता एवढे दूर आलोच आहे आपण. आता कोणी यायच्या पहिले म्हणलं उचला म्हणलं एक एक कापसाचं गाठोडं आणि चला म्हणलं लवकर घेऊन. तिकडे म्हणलं आपल्याला कापसाची गाठोडी विकायची बी आहे ना, हा, आजच्या आजच.
तर तेच तर म्हणून राहिलो बबन भाऊ, आता आपण जर इथे तीन गाठोडे कापसाचे नेले, हा, याच्यातले मोजून ठेवले जर असन शांताराम भाऊन तरी आपल्याला काही फरक नाही पडत. जेवढे मोजून ठेवले तेवढे मोजून ठेवले असन, आपल्याला काही करायचं नाही. याच्यातले एक एक गाठोडं कापसाचं उचला आणि चला लवकर घेऊन.
ठीक आहे. पहिलं म्हणलं शिवलाल भाऊ तू उचल भाऊ म्हणलं, कोणता कापसाचं गाठोडं उचलायचं आहे तुले, पहिलं तू उचल म्हणलं, मग आम्ही उचलतो. उचल उचल, कोणतं घ्यायचं आहे तुले?
ठीक आहे बबन भाऊ, माऊली, आता मी उचलतो म्हणलं एक माझ्या डोक्यावर कापसाचं गाठोडं. माया मागं मागं म्हणलं तुम्ही उचला, ठीक आहे ना डोक्यावर?
हो ठीक आहे, ठीक आहे, उचल उचल.
हा बबन भाऊ, माऊली, मीनं तर उचलला माझ्या डोक्यावर एक कापसाचं गाठोडं. आता या म्हणलं तुम्ही मागं मागं मायावाल्या, ठीक आहे ना? मी चालतो म्हणलं समोर, तुम्ही उचला म्हणलं तुमच्या डोक्यावर एक एक गाठोडं, या म्हणलं माया मागं, ठीक आहे ना?
हो ठीक आहे म्हणलं शिवलाल भाऊ, जा म्हणलं तू समोर आणि थांबतो म्हणलं त्या झाडाखाली मी, आम्ही येतो म्हणलं एक एक कापसाचं गाठोडं घेऊन डोक्यावर, जा म्हणलं तू. हा माऊली, घे म्हणलं एक एक डोक्यावर गाठोडा आणि चाल म्हणलं आपण बी. शिवलाल भाऊ तर गेला म्हणलं कापसाचं गाठोडं घेऊन, आता आपल्याला जा लागते, नाही तर आपल्याला कोणी पाहून घेईन. हा, घे लवकर घे. माऊली, मी का म्हणतो, आपण शिवलाल भाऊच्या मागं काही जाऊ नये. हा, आपण त्या जोड रस्त्यावर भेटू म्हणलं शिवलाल भाऊले, ठीक आहे ना? शिवलाल भाऊ तर गेला इकडून, आपण इकडून जाऊ म्हणलं समोरून, ठीक आहे? चल लवकर चल. हो म्हटलं बबन भाऊ, शिवलाल भाऊ इकडून गेला म्हणलं या पांदीच्या रस्त्यानं, आपण म्हणलं या शॉर्टकटनं जाऊ म्हणलं इकडून. हा, चल लवकर.